अतिशय सुंदर आणि मऊ लुसलुशीत हे पेढे आणि मोदक तुम्ही बघताय फ्रेंड्स. तर चला मग आता बघूया आपण हे पेढे आणि मोदक कसे बनवलेत. तर बघ आता इथे घेतलेले हे मी एक वाटी डाळ. तर आपल्या त्या डाळी आहे फुटाणे आणि डाळी ज्या असतात ना त्यापैकी ही डाळ आहे. तर ही एक वाटी आपण घ्यायची आहे. तर आपल्या घरातल्या वाटीनेच आपण हे प्रमाण घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल तर मोदक आणि पेढे तर तुम्ही याचं प्रमाण वाढवू शकता. तर बघा आता आपल्याला ह्या डाळी ज्या आहे तर ह्या थोड्या आपल्याला रोस्ट करायच्या आहे. रोस्ट म्हणजे ह्या जरा चांगल्या अशी चव लागायला पाहिजे. जर ह्या चांगल्या भाजल्या गेल्या तर याची चव अतिशय छान लागते आणि जर ह्या अशा कच्च्या राहिल्या तर याची चव एवढी खास लागत नाही. बघा आता ह्या चांगली जरा कोणकोणती डाळ माझी चांगली भाजली गेलेली आहे आणि त्याच्याबरोबर जी भाजलेली नाही तर तिचीसुद्धा चव छान लागते याच्याबरोबर. तर बघा आता ह्या पूर्ण इथे मी डाळी भाजून घेतलेल्या आहे आणि आता गार करण्यासाठी मी एका ताटामध्ये त्याला काढून घेतलेलं आहे. तर आता इथे आपल्या हे भाजलेली डाळ एकदम गार झालेली आहे. तर आता आपल्याला ही मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. तर बघा आता आपल्याला अशी खूप पिठी हिची करायची आहे. आपल्याला अशी रवाळ इथे बनवायची नाही. आपण जेव्हा लाडू बनवतो तेव्हा आपल्याला ते मिक्सरमधून रवाळ काढावे लागते. तर आपल्याला एकदम बारीक पिठी इथे पाहिजे आहे. तर मी आता एका चाळणीने ह्याची पूर्ण गाळून घेते, म्हणजे आपल्याला याची बारीक पिठी मिळेल. तर बघा आता पूर्ण डाळ मी इथे चाळून घेतलेली आहे आणि हे वरती असं आपलं रवाळ पीठ त्याचं आलेलं आहे. तर बघा आता हे वरती असं पीठ आल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामधून हे काढून घ्यायचं आहे. तर बघा आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पूर्ण मी ते आपलं वरती जाळ आलेलं जे मिश्रण होतं ते आपण पूर्ण इथे काढून घेणार आहे आणि यात मी एक कप साखर घेणार आहे. तर आपण एक वाट्या डाळी घेतलेल्या होत्या तर आपल्याला यात एक कप साखर घ्यायची आहे. तर आपण जेवढं डाळीचं प्रमाण घेऊ तेवढंच आपल्याला साखरेचं प्रमाणसुद्धा घ्यायचं आहे. बघा आता एक वाटी ही साखर आणि यात मी पाच ते सहा वेलदोडे टाकलेले आहे. तर बघा हे वेलदोडे ते डाळीचं जे मिश्रण होतं ते आणि साखर आपल्याला एकत्र हे अशी एकजीव करायची आहे. तर आता हे पण आपल्याला पूर्ण असं चाळून घ्यायचं आहे. तर यात आपले ते वेलदोडे जे आपण वाटलेले होते तर त्या वेलदोड्याचा अर्क खूप छान याच्यामध्ये आलेला आहे आणि जे वरची साल आहे तर ते साल यातून निघून जातील. तर बघा आता यावर याच्यावरती सुद्धा ही अशी साखर थोडी राहिलेली आहे. तर आपल्याला आता ही अशी बारीक पिठी इथे छान आपली तयार झालेली आहे. तर आता आपल्याला याच्या पुढची स्टेप जी आहे तर ती अशी आहे की आपण हे जे मी मेजरमेंट घेतलेलं आहे तर तुपाचं जे प्रमाण आहे तर ते तुम्ही यात कमी जास्त करू शकता. तर बघा आता इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तर हे अर्धी वाटी तूप मला थोडं कमी झालं होतं, तर नंतर मी यात अजून दोन तीन चमचे तूप घेतलेलं होतं. तर बघा आता आपल्याला हे तूप टाकून पूर्ण असं एकजीव करायचं आहे. यात गाठी व्हायला नको, आपल्याला हे प्लेन पाहिजे आहे, कारण आपल्याला मोदक बनवायचे आहे, पेढे बनवायचे, म्हणून आपला हा जो गोळा आहे तर हा आपला असा स्मूथ व्हायला पाहिजे.
तर बघा आता हे सर्व मी असं एकजीव करून घेतलेलं आहे आणि इकडे मी साईडला थोडे बदामाचे असे काप केलेले आहे. तर आपल्याला साईडनं मोदक करताना हे बदामाचे तुकडेसुद्धा असे लावायचे आहे. तर बघा हे असे मी पूर्ण स्प्रेड केलेले आहे आणि या मोल्डला मी खाली थोडं तूप लावलं होतं, तर याच्यावरती हे अतिशय छान असे चिटकून राहिलेले आहे. तर बघा आता हे आधी टाकून घेतल्यानंतर आपल्याला याच्यावरती हे सारण ठेवायचं आहे असं. तर खूप सुंदर आपले हे मोदक इथे तयार होतात. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर बघा आता आपला हा मोदक अतिशय छान असा यातून बाहेर येतो. तर बघा तुम्ही आता हा मोदक किती सुंदर आपला असा हा बाहेर आलेला आहे. तर पहा अतिशय छान आपला हा मोदक इथे दिसतो आहे. तर अशा प्रकारे आपण बाकीचे मोदकसुद्धा बनवून घेऊ आणि काही मी याच्यापैकी थोडे पेढेसुद्धा बनवणार आहे. तर आपण बघूया आता हे मी पेढे कसे बनवते यापासून ते. तर आता बघा हा दुसरा मोदकसुद्धा मी इथे बनवते आणि बघा तुमचा विश्वास बसणार नाही, हे मोदक खायला अतिशय सुंदर लागत होते. मी गणपती बाप्पासाठी हे मोदक आणि हे पेढेसुद्धा आज नैवेद्य म्हणून दाखवला. तर माझा एकही पेढा शिल्लक राहिला नाही, सर्वांनी हे लगेच फस्त करून टाकले. अतिशय छान याची टेस्ट लागत होती. तर बघा आता एवढे मोदक मी इथे बनवलेले आहे आणि आपल्याला बाकीचं जे आपलं सारण शिल्लक आहे तर याचे आपल्याला आता पेढे बनवायचे आहे. तर पेढे पण अतिशय मऊ आणि एकदम लुसलुशीत हे पेढे लागत होते. तर बघा असे हातावर एकदम लगेच असा प्लेन व्हायचा तो, त्याला अजिबात क्रॅक वगैरे काहीच पडलेले नाही. खूप सुंदर आपला हा पेढा झाला होता बघा. तर त्याला मध्ये मी थोडंसं बोटाने होल करते आहे आणि याच्यावरती डेकोरेशन म्हणून मी चेरी आहे ती चेरीचे असे बारीक बारीक पीस करून घेतलेले होते. तर ते चेरीचे पीस मी याच्यामध्ये ठेवले आहे. तर हे पेढे दिसायला पण खूप सुंदर दिसत होते आणि खायला तर हे अप्रतिम लागत होते. तर फ्रेंड्स आता आपल्या गौरी गणपतीसाठी हे पेढे तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि सर्वांना प्रसाद म्हणून हे पेढे द्या. खूपच छान ह्याची टेस्ट लागते आणि ही व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमचे पेढे कसे झाले मला कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघा आता आपले एवढे हे पेढे या मिश्रणापासून तयार झालेले आहे. तर चला मग भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.